आवळा हे फार मोठे औषधी द्रव्य आहे आणि ते सहज व मोठ्या प्रमाणात उपलब्ध पण आहे. याचा रस पित्तशामक आहे. कोणत्याही कारणाने पित्त वाढलेले असून त्यामुळे चक्कर येत असेल, डोके दुखत असेल, डोळ्यापुढे अंधार येत असेल तर आवळ्याचा रस वीस ग्रॅम आणि तितकीच खडीसाखर घालून सकाळ संध्याकाळ घ्यावा. एक दोन दिवसात पित्त कमी होते. कोणत्याही कारणाने लघवीला साफ होत नसेल, लघवीच्या वेळी आग होत असेल किंवा लघवीस थोडे थोडे होत असेल तर आवळ्याचा रस वीस ग्रॅम आणि वीस ग्रॅम खडीसाखर घालून दिवसातून दोन वेळा सकाळ संध्याकाळ प्यावे. दोन ते तीन दिवसामध्ये फरक जाणवायला सुरुवात होते. आवळा अम्लपित्ताचे उत्तम औषध आहे. आवळ्याचा रस वीस ग्रॅम, एक ग्रॅम जिऱ्याची पूड व खडीसाखर घालून रोज दोन वेळा सकाळ संध्याकाळ घ्यावे. एक ते दोन आठवड्यामध्ये अम्लपित्त थांबते. शरीर पुष्टी होण्यासाठी आवळा, गोक्षूर आणि गुळवेल यांचे समभाग वस्त्रभाग केलेले चूर्ण तूप आणि मधातून घ्यावे. यालाच रसायन चूर्ण असे म्हणतात. तीन ग्रॅम चूर्ण, चूर्ण पूर्ण भिजेल एवढा मध आणि तेवढेच तूप अंदाजे पाच पाच ग्रॅम एकत्र करून सकाळी उपाशीपोटी घ्यावे. याने शरीर पुष्टी होण्यास मदत होते. खूप दिवसापासून ताप अंगात मुरला असेल, बारीक कणकण असेल तर पुढील चूर्ण एकत्र करून घ्यावे. आवळा, चित्रक, हिरडा, पिंपळी, सैंधव यालाच आमलक्यादी चूर्ण असे म्हणतात. तीन ग्रॅम रोज रात्री अर्धा कप पाण्यासोबत घ्यावे. याने तोंडाला चव येते, पोट साफ होते, चांगली भूक लागते आणि खूप दिवसापासून मुरलेला ताप जाण्यास मदत होतो.